जनशक्ती न्यूज निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्याजपीठ जनशक्ती न्यूज मध्ये आपल्या सर्वांच स्वागत भा काल या ठिकाणी भाजपा कार्यालयाच्या ठिकाणी माझ्या आणि माझ्या शासकीय सरकारच्या पक्षप्रवेश सोहळ्याच्या वतीनं उपस्थित असलेले या भाजपा भा महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब

कानाकोपातून आलेले सर्व माझे सहकारी आणि उपस्थित बांधव त्यानंतर दादा हे कशा पद्धतीनं प्रवेशाला होतोय गेले दोन महिने आमच्या सगळ्या मतारसंघात उत्सुकता लागून राहिली होती पण याच्या पूर्वी आम्ही भाजपामध्ये थोडंसं आमच्या अंतर होतं त्याची सुरुवात आजच्या लोकसभेपासून झाली आणि माझे बंतुल्य मित्र संजय दादानी त्यावेळेला आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजीच्या बरोबर भेट घडवून दिली त्यामुळे त्यांचं कार्य त्यांची कार्यकुशलता आणि त्यांचं व्हिजन त्याच्यावर आम्ही सगळेजण प्रभावित झालो आणि जो भाजपाने आमच्यामध्ये अंतर होतं ते कमी आमदार आणि आम्हाला आणि युवकाला देखील आशा वाटू लागली की देवेंद्रजी सारखा त्या भाजपाला लाभलाय आणि त्याच्या पाठीमागी आपण कुठेतरी जावं आणि या युवकांना नवी दिशा मिळावी कारण समितीने सांगितलं की समितीला ज्यावेळेस त्यांच्या बरोबर आले एसी पणा ते परत गेलेच नाही एवढं दृष्टी नेतृत्व आज महाराष्ट्राला लागले एसी आज आजचा युवक आणि आमच्या पोलूस कडेगाव खानापूर कडेगावचे सगळेच युवक आज भाजपाकडे असे वाट बघताय की कशा पटीला विकास व्हायचा पाहिजे आणि आमचं सगळं क्रांतीचं घराणं आज गिरी बापू लाडा यांच्या क्रांतीचा वारसा असलेलं घराणं आहे आम्हाला सेवेचा समाजसेवेचा वारसा पहिल्यापासून आहे पण देवेंद्रीच्या मार्गदर्शनाखाली त्याच्या निरोधात काम करत असताना त्यांचा महापूर पासून चालू झालेला प्रवास आज महाराष्ट्राच्या सर्वोच्च स्थाना पण घेऊन ठेवतो आणि त्यांची तर आम्हाला प्रभावित करते निश्चितपणानं आमचे महाराष्ट्र गांधी चंद्रकांतदाची ज्यावेळी माझी भेट झाली त्याला आम्हाला महादर्शन केली की संघटना कशी पाहिजे आणि तुमच्यासारख्या घराण्याचं आम्हाला कशा पद्धतीनं इन्वॉल्मेंट पाहिजे त्यावेळेला आम्ही प्रभावित झालो पालकमंत्री कसा असावा आणि पायाला भेटी लावून अत्याचार जिल्ह्यातून प्रत्येक कानाकोपऱ्यात कार्यकर्त्याच्या सुखदुखात दादा सांगेल असतात आणि या कार्याकडे आम्ही सगळे मंडळी खरं म्हणत आकर्षित झालो आणि या उद्याच्या येणाऱ्या भविष्यात पदवीधन इलेक्शन असू देत उद्याचा स्थानिक स्वराज संस्था असू निश्चित निश्चितपणानं आम्ही सगळी मंडळी भाजपाच्या नेतृत्वाखाली खांद्याला खांद्या लावून लढू आणि निश्चितपणानं हो राहील एक जिल्ह्यानं एक दुटीनं संग्रामबाब असू दे काम करतोय निश्चितपणाने आम्हाला खासदारपणाचं सगळं माहिती आहे पण चंद्रगतांचा अनुभव मोठा आहे त्यामुळे ते आम्हाला मार्गदर्शन करावं कशा पद्धतीनं पोहोचलं पाहिजे आमची टीम भाजपाचं संघटन असं जर एकत्र जमून आलं तर निश्चितपणानं येणार भाजपच्या नेतृत्वाखाली आल्यास त्याला भविष्याची गरज नाही निश्चितपणानं उद्याचा येणार भविष्य काळ त्यात भाजपाचा असेल त्यात आम्ही सगळी युवक मंडळी ही हिनिंद सहभागी असो असा एक आशावाद या निमित्तानं व्यक्त करतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो मला त्या संघटने संधी दिल्याबद्दल मी देवेंद्रजी चव्हाण साहेब असतील पत्रकार दादा असतील सगळी दादा असतील सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो धन्यवाद